शिर्डी पोलीस स्टेशनच्या वतीनं लोकसभा निवडणूक, शिवजयंतीच्या व रमजान ईदच्या अनुषंगानं शिर्डी सावळी विहीर व पोहेगाव या ठिकाणी रूट मार्च काढण्यात आला होता. यामध्ये शिर्डी पोलीस स्टेशनचे उपविभागीय अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, शिर्डी पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी, BSFचे 30 जवान व 2 अधिकारी हजर होते. अचानक एवढ्या मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा ताफा, सशस्त्र फौजफाटा व पोलिसांची वाहने पाहून शिर्डीकर जरा वेळ संभ्रमात पडले होते. अनेक चारचाकी वाहनांनी यावेळी पोलिसांचं सायरन ऐकून रस्त्यावरून बाजूला जाणं पसंत केलं. तसेच आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वांनी आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करावे, येणारे सण शांततेत पार पाडावेत, तसेच काही गैरप्रकार आढळून आल्यास पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन शिर्डी पोलीस स्टेशनचे उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने यांनी केलंय. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर तसेच रुग्णांना मोफत चष्मा भेट बुधवार दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. ठिकाण Sai 9 group, Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड, श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, शिर्डी. मोबाईल क्रमांक 8055855445 तसेच 7030035445.
आज इलेक्शनच्या अनुषंगाने आपल्याकडे BSFची एक कंपनी आलेली होती. याच्यामध्ये 30 कर्मचारी आणि 2 अधिकारी होते. त्या कंपनीचे प्रमुख अखिलेश कुमार साहेब आणि आपले शिर्डी पोलीस ठाण्याचे PI Ramakrishna Kumar साहेब यांच्यासोबत आम्ही शिर्डी, सावळीविहीर आणि पोहेगावमध्ये रूट मार्च केलेला आहे. याच्यातून आता इलेक्शनला सुरुवात झालेली आहे. सर्वांनी आचारसंहितेचे पालन करावे असे आमचे त्यांना आवाहन आहे. तसेच इलेक्शनच्या संदर्भातील कोणतीही घटना असेल किंवा काही गैरप्रकार उघडकीस आला तर तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी असं मी सर्वांच्या वतीने, पोलीस विभागाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो.
423 ऑटो रिक्षा काढून घ्या सर्व.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.